तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता मी चाललेलो आहे Ujjainला, कारण माझे दोन दिवस प्लॅन चालू होता की Ujjainला जाऊ Ujjainला जाऊ. तर तुम्हाला माहिती आहे, आपला प्लॅन झाला तर आपण डायरेक्ट निघतो. तर आता मी आहे, माझ्यासोबत माझे चार पाच मित्र आहेत, आम्ही चाललो Ujjainला. आता ट्रेन आहे सहाची, सहा का साडेसहाची आहे, मला वाजलाच पाच. तुम्हाला वाटत असेल की परी पण येते, पण परी काही येणार नाही. परी तू येते येते फिरायला तू? येते का तू? येते का? येते? पाचो ए वा. तर चला गाईज, आता आपण जाऊया. तर आपले सगळे मित्र जमा होतील, मग आम्ही रिक्षा पकडू, स्टेशनवर जाऊ, तिकीट काढू आणि बघू ट्रेन पण भेटते का नाही. म्हणजे कसा ट्रेनमध्ये किती गर्दी आहे, झोपायला, कारण एक दिवस लागतो Ujjainला. आणि मी पहिल्यांदा चाललो आहे Ujjainला, तर बघू कशी मजा असते. तर चला गाईज, पटापट जाऊया आणि आपली सगळी पोरं भेटलो, मग तुला भेटतो. बाय बाय कर, बाय बाय कर लवकर, बाय कर, बाय मम्मी, बाय बाय कर, बाय पप्पी दे, हा बाय बाय. गीते तू येते फिरायला Ujjainला?
मला पण यायचे.
तर गाईज, गीता मागे लागलेली माझ्या की मी पण येते Ujjainला.
आम्हाला नाही घेऊन जात, पोरांच्या सोबत फिरतो.
क गीतेचं पै कारण ते पैसेवाले लोकांचं काम असतं की ग.
अ मग आम्ही पैसेवाली आहे, पैसा चल घेऊन येते.
नाही नाही, ग गरीब लोकांना घेऊन जात नाही आम्ही, जाम गरीब आहेत.
आम्ही गरीब आहेत काय?
टी शर्ट कसा आहे आपला बाबू?
तुझा खर्च मी करील, चल तू चल, मी खर्च तुझा करील सगळा.
गीता कुठे गेली? अरे कुठे आहे आपला टी शर्ट कसं नवीन घेतलंय?
आहे ना, एक नंबर मस्त.
पैसा फॉर्मला आहे ना आपण चांदीचा.
लॉकेट कोणता घातले? चांदीचा. असं चैन का आणलं ना तुझी? ती कुठे कशी काढली
नो चेन नको, ते सोन्याचे ते ट्रेनमध्ये चोरती कोण, ट्रेनमध्ये भांडणं बिंडणं होतात माझी.
तू? नाक्यात काय बोटा ते ब्लॉक चालू असल्यावर गाणे गप ना शंभरे.
<laughs> तर ट्रेन माझे ना ट्रेनमध्ये गेलो, माझ्या ट्रेनमध्ये भांडणं होतं कधी बाबा, मला पटत नाही करून आपल्या वर्कलाच आपला आवडत नाही घेते बाबा, मारतो डायरेक्ट, मला नाही पटत, चुप मजा येते मला.
का रे, असं नाही करायचं, ट्रेनमध्ये नाही भांडणं करायचं.
तर चला काहीच पटापट जाऊ आता मस्त आपण नवीन.
नको ना रे जाऊ, करमत नाही तू गेल्यावर, नको जाऊ.
का ग गाईज, हे खोटं बोलता हे मला, मी तिकडे गेलो करमत नाही होतं मी गेलो.
शपथ. हा, करमत नाही.
बाय बाय कर चला आता, bye bye.
Bye bye Bye.
चला गाईज, बाय बाय. तर चला गाईज, आता आम्ही स्टेशनला पोहोचलोय. तर आता आम्ही Ujjainच्या तिकीट काढलेलं आहेत.
आता Ujjain चं तिकीट काढला ते. आता पाच मिनिटं आमची ट्रेन येईल. आणि दादू आहे, ताऊले आहे, आकाश आहे, आम्ही चौघच चाललोय. अजून पाच सहा जण होते पण कॅन्सल झाले. जाऊ दे, त्याच्याकडे पैसे नव्हते म्हणून कॅन्सल झाले ते. हा, आम्ही काय, आम्ही लय पैसे वाले,
आम्ही पैसे वाले जा.
आम्ही पक्का पैसा आहे, माझा आहे ना भाई.
मांजा आहे जा.
मग फ्लाईट कॅन्सल झाली का आपली?
आम्ही ट्रेननी चाललोय.
तर काही फ्लाईट जाणार तो पैसा लय रे, काय करू आता. तर आता दहा मिनिटात ट्रेन येईल आमची. तर ट्रेन आलं मग ट्रेनमध्ये बसू, बघू कसं काय, कारण जाम गर्दी असं असं वाटतंय. तर ट्रेनमध्ये बसतो, तुम्हाला भेटतो डायरेक्ट मी आता. तर चला काही. तर गाईज आम्ही ट्रेनमध्ये बसलोय ना. तवल्याची फॅमिली बघा, दादू तवले नातेवाईक बघ. तर गाईज आम्ही डायरेक्ट स्लीपर ट्रेन मध्ये घुसलोय आणि त्या जनरलचा तिकीट आहे. तर आता बघू, आता टीसी आल्यावरती आम्हाला डायरेक्ट पकडणार आहे. पण आता आम्ही गपचूप लपून बसलोय. आता जेव्हा टीसी येईल तेव्हा बघू काय होतं ना काय नाही.
जमले. स्वप्न बघतो आणि ऍडजस्ट करून बस.
आईच्या गावा गाई आता टीसी वाला दोनदा येऊन गेलोय, पण त्याने आम्हाला टीसी वाल्याने काय बघितलं नाही. जेव्हा आम्हाला टीसी वाला बघल ना तेव्हा आमची वाट लागणार आहे. तेव्हा डायरेक्ट हकल, आमच्या हकलपट्टी होणार आहे ना, पैसे पण घेणार आहेत. तर बघू आता टीसी वाला कधी येतो. जर टीसी वाला पकडला आम्हाला तर आमची ते पण दाखवतो तुम्हाला, गपचूप दाखवल मी.
ते पण दाखव.
पण मी काय बोलतोय, हा बोकड कसा झोपलाय, बोकड बघा बोकड. जर गाईज आम्ही Ujjain ला चाललोय म्हणून आम्ही कोलंबी घेतला, ते फ्रॉन्स घेतला, फ्रॉन्स खायला आम्हाला तळून आला ते पण.
चालून आणले.
खातो बोकड, खातो बोकड, बोकड खातो बोकड. हे फोड ना, कारण मला माहित, कारण आम्ही सात वाजता आता सहाची आमची ट्रेन आहे, तर आम्ही सकाळी सात वाजता पोहोचू.
हे अरे ते टाकले ना. हे तर तो
आणि जेवायला काहीच घेतलं नाही.
हे कुठं होतं?
तुम्ही बघू शकता फ्रॉन्स, फ्रॉन्स घेतला ते. तोंड टाकू लय घाणेत पामला ते. तिकडं. तर गाडी आम्ही आता पोहोचलोय सुरतला ना. पाच मिनिटासाठी आमची गाडी थांबले. तर रपारप काय खायला घेतो काय आम्ही, जेवायला काय घेतला होता.
थंडी जाम आहे.
हा ए भाई प- पटापट दे रे. हा माझ्याकडे आहेत सुट्टे पैसे.
तर पाच मिनिटामध्ये आमची ट्रेन निघेल, तो तोपर्यंत आम्ही खायला घेतो. किती हवं? दोनशे चाळीस. तर चला काही पटापट पैसे येतो याला आणि ट्रेनमध्ये जाऊ. तर गायला आम्ही बसलो बारा वाजता जेवण करायला. तेव्हा काय काय पुरी भाजी आणि कसली भाजी काय माहित नाही.
बटाट्याची भाजी.
एकदम पद्धतशीर बसलो आता, जेवण वगैरे करू आता आणि मग डायरेक्ट सकाळी सात वाजता पोहोचू आम्ही. तर चलो, जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल.
तर चला गाय, आता आम्ही फायनली पोहोचलेलो आहे Ujjainला. आणि बघा, आणि एवढी थंडी ना, जाम थंडी आहे आता. तर आता आम्ही रिक्षा पकडू इथून.
जमतंय बोलायला.
अरे थंडी म्हणजे भाई जाम थंडी आहे ना. आता इथून रिक्षा पकडू आणि मग डायरेक्ट हा चलो अरे अंकल, आणि मग आपण जाऊ
आमच्या मॅनेजर सोबत
हॉटेल हॉटेल. आणि एक माणूस भेटला आम्हाला, तो होता मग हा होता मेरे को मालूम है हॉटेल चलो.
इथलं.
तर आता आम्ही जाऊ Ujjainचे हॉटेल घेऊ आणि फ्रेश वगैरे होऊ, मग दर्शन घ्यायला जाऊ. तर चला. तर गाईस तुम्ही बघू शकता आपली गाडी Ujjainला. आणि आता मी चालवतो इथं बसू का तिकडे जाऊ? उद्या भेटू का अंकल? तर चला जाऊ. मस्त एक नंबर गाडी भेटले. आईला अटकलो इथं. <laughs> बरं अंकल. हा बाबा, तर चला आता डायरेक्ट हॉटेल जाऊ जाऊ आपण. काय चाचा, जय श्री महाकाल. चलो काय, आपली सवारी निघली आता हॉटेल जवळ. हा आता मस्त मी तर पहिल्यांदा आलो Ujjainला. पहिले हॉटेल बुक कसं आहे आपण मग टेन्शन नाही. चच्चा कापतो बघ असा एकदम. चच्चाला वाजते थंडी. तर गाईज आता आम्ही आलेलो आहे हॉटेलमध्ये आमच्या आणि मस्त हॉटेल घेतलं आम्ही चौघांना. तर आता चच्चा चावी खोलतोय आणि चच्चाने चावी खोलले तर चाचाने दरवाजा खोलला. हा गाई एक नंबर रूम आहे आता.
मालदीवला आलो, मालदीव.
हे अरे चौघ जण कसे झोपणार?
<laughs> एकामेकाच्या अंगावरती
अलग लग जाएगा ना, एक यहाँ लग जाएगा, एक यहाँ लग जाएगा.
लग जाएगा ना.
हाँ, फ्री रहेगा, उसका कोई चार्ज नहीं.
हाँ फ्री मांगता अपने फ्री पसंद है
अरे वो लाए नहीं आपको, वो हमारे हर महीने आते.
हमको, फ्री हमको फ्री वाले पसंद है सब.
हो चाचा, गरम पाणी
हा फुकट आहे.
हाँ, आ जाएगा, आ जाएगा, हो जाएगा, अभी थोड़ा टाइम.
गरम पाणी भी चालू करो. तर चला गाईस आता मस्त फ्रेश वगैरे होऊ आणि दर्शन बघू आम्ही. दुपारी घेऊ, थोडा आराम करू, केला तर केला, आणि मग काही नाश्ता वगैरे करायला जाऊ. तर चलो गाईस, मिळते थोडी देर के बाद. तर मित्रांनो आमचा सकाळचा नाश्ता तुम्ही बघू शकता, पोहे आला ते सुंदर अशी. हे बघा मस्त शेव टाकले. तर बघू आता कसं लागतं.
आणि चम्मच
गोड आहे का? गोड आहेत का नाही ना? बघू खाऊन बघू कसं आहे.
चम्मच.
तर चलो गाईज आम्ही पोहा खाते आपण.
आहे मास्टर शेफ.
यायला गोड गोड नुसता.
बोललो ना मी याला.
तरी मसाला जास्त टाकायला बोललो त्याला.
यायला मसाला टाकला तरी पण नुसता गोड गोड लागतंय बाबा.
पोरीत हिरवा वाटाणा टाकलाय.
मसाला टाकला असं वाटतं ना बाबा झोमायला लागला.
हम्म.
तर गाईज, तुम्ही आमचा लुक बघू शकता Ujjainचा. मी लुंगी घातले ना, मंदिरात जाम गर्दी आहे. हे बघा, तर तुम्हाला माझा माझी ड्रेसिंग दाखवतो भाई. जय श्री महाकाल. मधी मधी नुसते. तर गाईज, आता आम्ही जाऊ दर्शन घ्यायला, कारण जाम गर्दी आहे. तर बघू दर्शन कधी होतोय. हा ते अच्छा लग रहा है. जय श्री महाकाल. हाँ, नाखून हाँ लेके आता ना, जाने के टाइम लेके आता है.
ना खुले जा के.
बाद में दर्शन लेगा तब. तर नाही दर्शन नाही लिया अभी तक. तर गाईज, चला आता जाऊ पटापट, थोडं बाजार पण फिरू आणि नंतर मग दर्शन घेऊ. नाही, छुट्टा नाही लाया ना, तो छुट्टा नहीं लाया है,
का दिन है बेटा, एक पोटली आटा दाल दिला दे बेटा, भगवान तेरा भला कर देगा महाकाल बाबा.
छुट्टा नहीं है ना.
दर्शन घेतल्यावर भेटू बोल ना.
मैं प्रसाद लेगा ना तो आपको देगा, सौ टक्का देगा. अभी छुट्टा भी नहीं है, दर्शन लेके आएगा प्रसाद आपको देगा. मैं नहीं मैं देगा, मैं वैसा नहीं मैं वैसा नहीं मैं आपको मैं तो अभी इधर रहोगे ना तो मैं सौ टक्का देगा, टेंशन नहीं लेने का.
कोण गया क्या हो? सीएम आया था ना? सीएम आए थे ना? पहले से पैक कर दिया है. दर्शन चालू नहीं है ना? बंद है.
तर गाईज, चला आता जाऊ पटापट, दर्शन वगैरे करू आणि कमेंट मध्ये नक्की सांगा की कसा दिसतोय. जय श्री महाकाल. तर गाईज, आता आम्ही थांबलोय प्रसाद घ्यायला. तर आता प्रसाद पण घेतलेला आहे आम्ही आणि आज लय गर्दी म्हणजे लय गर्दी आहे. मस्त आहे पडदा, मस्त आहे घराचा पडदा मस्त घेतले.
अंग धुवायला आणलं.
आता वाटतं साखरपुडा आहे तुझा. हा गाईज, बघा गर्दी बघा. काय लावल्या, चल.
प्रसाद ले लो ना प्रसाद. हॅलो भाई.
किती ना?
तो गाईज, चला जाऊ. धार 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 धार, बाहेर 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 काढ बाबा धार. काही जे लाईनीमधून येत नाही नंतर मग यांना हाकलता बरोबर. बिचारायला हाकललं रे तो. अरे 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 का आवली हो. गाईस, तुम्ही बघू शकता किती गर्दीच्या मध्ये आम्ही चेंबलेलो आहे ना, जाम गर्दी आज. हे बघा बाबो, गर्दी असली तर काही फरक नाही पडत आम्हाला.
एकच गेट चालू.
पण जय श्री महाकाल. तवलं बघतो का? कधी होईल दर्शन? काही दर्शन काय होत नाही आमच्या इकडून, नाही बाहेरून दर्शन घ्यायला लागणार आहे.
काही आम्ही ना बाहेरून दर्शन झाले आमचा, कारण जाम गर्दी आहे. तर बघू जर आतला दर्शन झाला तर घ्यायचा, नाही तर मग बाहेर जाऊ मग, कारण गर्दी बघा किती तुम्ही. गाईचं दर्शन झालं आमचं खालूनच.
थोडा इकडून V I P.
V I P entry का? काय पैसे खायचे काम आहे. गाय दर्शन झालं आमचं मस्तपैकी. आता आम्ही चाललो बाहेर फोटो काढायला. तर काय आमचं मस्त दर्शन झालेलं आहे. तर आता आम्ही फोटो काढणार आहे. आणि तुम्ही बघू शकता महाकाल की नगरी एक नंबर. तर चला फोटो वगैरे काढून घेऊ पटापट. आता लुक बघू शकतात बघा. जय श्री महाकाल. तर गाई आमची गाडी चालली उलटी, ड्रायव्हर पण उलटा बघतोय.
भाई बताओ
तर आता आम्हाला तीन जागेवरती नेलंय.
कितने पॉइंट का बोल रहा हूँ आप ये बताओ.
ए भाई किधर किधर लेके जाएगा तू? तू पहिले बता.
चलो भाई आपको बोलो काका जाना काल भैरव मंगलनाथ गढ़ कालिका सिद्धवट शांतिवनी आश्रम पाँच पॉइंट कराते भाई.
भरतरी, गढ़कालिका और भैरव लेके चलो.
भरतेरी गढ़काली हाँ ले ले चलेंगे भाई, ले चलेंगे खाली
हाँ, भरतरी गुफा, गढ़कालिका और भैरव मंदिर, काल भैरव.
तीन जगह पे लेके चल.
तीन जगह जाना भाई. देखो काल भैरव आपको डेढ़ से दो घंटे लगेंगे आपको.
इतना थोड़ी लगता है डेढ़ से दो घंटा.
समय लग रहा है मेरा भाई, यही कितनी भीड़ दिख रही है आपको.
<laughs> दो क्या देव स्पंटी
अगर दो घंटे नहीं
अरे यार, क्या बात कर रहा है?
स्पंटी
लगे तो पैसे
कितना रुपये होएगा वो बता.
देऊ का?
दो घंटा, चार घंटा, पाँच घंटा वो मत बता.
सात सौ रुपये लगेगा, सात सौ रुपये
कितना?
इधर.
सातशे रुपये?
समय लगेगा भाई यार.
दो.
नाही रे भाई, सातशे रुपये नाही रे या. बोलतो बोलतो तवल्याचं पाचशे रुपये देणार नाही. बरोबर आहे. तवला किती पाचशे देणार आहे का? चमक देऊ डायरेक्ट. तर काही आम्हाला आता दोन दोनशे रुपये घ्यायला पाहिजे, तो पा- सातशे रुपये बोलतोय, पागल आहे का? त्यापेक्षा आम्ही पायी पायी फिरू ना.
हाँ, मैं भी
तर काही मस्त दर्शन झाले आमचा.
काल भैरव, गढ़कालिका और अपना भरतरी.
तर आता आम्ही चाललो काल भैरव. बघू गेलो तर दोन तीन ठिकाणी जाऊ.
कितना रुपया होएगा वो बता. पाँच सौ नहीं भाई, इतना नहीं देगा, तू जान दे. वो भी पाँच सौ ही बोल रहा था.
भाई टाइम लग रहा है, टाइम लग रहा है ना भाई यार.
पाच सौ सौ नाही. <laughs> वो तो वो तो टाइम लगेगा तो मैं क्या करू बोलतोय धावल्या बोलतोय. तर काही आम्ही चारशे रुपयामध्ये फायनल केलंय. पहिले आम्हाला तो घेऊन जाईन जेवायला, तर आम्ही जेवण करायला जाऊ. त्याच्यानंतर मग तीन चार ठिकाणी फिरायला जाणार आहे. तर दीड दोन घंटे आम्हाला असेच लागणार आहेत. बघा आपला ड्रायव्हर कोणता हे गाडी कॅब ना ले लाले लाले जय श्रीराम काय चावल्या. तर चलो काही आता आम्ही मस्त गाडी में बसलोय नवीन. तो सातशे रुपये बोललेला, पण आमचे चारशे मध्ये डील झाले आता. तर पहिले जेवण करू काहीतरी मस्तपैकी आणि तीन चार जागा फिरवा. एवढा लांब आलोय तर फिरलोय तर मजा नाही येणार. तर मस्त फिरायला जाऊ. नाही ह्यो आपला नवीन ड्रायव्हर आहे. ए भाई इधर इधर आहे का, ऐसा कर ऐसा हा.
स्माईल बघितलं असेल तुम्ही एकदम. तर चला काही आता पटापट जाऊ ना, कुठल्या कुठल्या ठिकाणी जाणार आहे ते तुम्हाला दाखवतो. तर पूर्ण ब्लॉग बघत बसा. तर काय तर आम्ही आलोय जेवण करायला. एकशे तीस रुपयाला थाली आहे, फुला एकशे साठ रुपयाला का अनलिमिटेड आहे. तर आता थाली पहिले तुला वारून घेतो पूर्ण अशी, मग तुम्हाला दाखवतो की काय काय थालीमध्ये. एकशे साठ रुपयाला थाली. तर चला जेव्हा तो पूर्ण वाढल तेव्हा तुम्हाला दाखवतो मी काय काय जेवायला. चपात्या, पापड, तीन भाज्या.
करू का सुरू?
चला चालू करा. आणि आणि राईस पण येणार आहे आता.
जय श्री महाकाल.
तर परत चिमकवतो.
हम्म कोण गोड नाही.
आणि आपला ड्रायव्हर बाहेर थांबले. आम्हाला ड्रायव्हर थांबले, त्याला जेवतो, जेवत नाही तो. आणि जेवण कसं आहे, भारी आहे का?
एक नंबर.
एक नंबर ना. चला मला पण जाम भूक लागली, मी पण जेवण करून घेतो पटापट. तर गाईज आमचं जेवण झालेलं आहे, एक नंबर जेवण होतं एकशे साठ रुपयाला. तुम्ही काही Ujjainला आले तर इथं जेवण करा, अनलिमिटेड आहे. तर आता मस्त पेटपूजा झाले. तर आता आम्ही जाऊ दर्शनाला. वाजला दोन आता.
तीनशे रुपयाची ती टोकरी पण आहे.
चला तीनशे रुपये पडले ना, महाग तर आहे पण काय करणार आता. अरे ओ रे गया, चले दादा छोड के भाग रहा है तेरे को. चला काही आता आम्ही आलोय काल भैरवला. आणि आता आम्ही इथं देवाला दारू चढवणार आहे. हे बघा, आणि जाम गर्दी उलट. तर मस्त आता दारू बिरू घेतली आता देवाला, आणि देवाला दारू चढू आणि मग दर्शन घेऊ.
बाबा की जोर से बोलो, अरे सारे बोलो, अरे मिलके बोलो, अरे सारे बोलो, अरे बच्चे बोल रहे, अरे बूढ़े बोल रहे, अरे सारे बोलो, बोलो श्री महाकाल.
जय हो, जय बाबाजी, जय बाबाजी, जय बाबाजी, जय बाबाजी, जय बाबाजी, जय बाबाजी, जय बाबाजी. आयला चला रे. गाईज भांडणार आले, भांडणार नुसती. तर गाईज फायनल आम्ही फायनल आम्ही पोहोचलोय. नाही तर जाम भांडण झालं ते, भांडणार झालं, भांडणार नुसती. हा जा रहा साइड में ऑर्डर. जान दो, जान दो. ए!
काही भांडणं असेल त्याच्यात तिच्या. ध्यान दो, ध्यान दो, साइड में हो जा, साइड में, साइड में हो जा सब. जय श्री महाकाल, जय श्री महाकाल, जय श्री महाकाल. चलो रे, साइड हो. जय श्री महाकाल, जय. आणि घेऊ का बरं?
यात्री लड़की यात्री यात्री.
हा
अरे
जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल. भैया क्या हुआ अंदर?
तर गाई चला आता मस्त की आमचं दर्शन झालंय आणि जोरा भांडणं आलती, पूर्ण डोका फोडाफोडी झालती.
अभी गर्दी नहीं देखी ना बस. अरे मुझे देर हो रही है, चलो.
हा चलो चलो तुम चलो आप.
अरे अभी नहीं गर्दी देखी ना.
आणि दोन घंटे लागले लाईनीत आम्हाला. तर आता आम्ही चाललो बघ कुठे जायचे आता. आयला लय जास्त अडीच तीन घंटे लागले आम्हाला. आणि एवढी जोरा भांडणं आलती ना, हे डोका फोडाफोडी झालती.
कॉल भी नहीं मारी है ना, फोन नंबर किसने दिए थे?
ए ए ए झगडा हो गया था माझं, मालूम क्या अंदर टाक
किसका? फोड़ दिया.
तो दिखा व्हिडिओ.
सर फोड़ दिया.
हा तर चला गाईज जाऊ आता, भाऊ कुठे जायचं आपल्याला.
वीडियो दिखा दे. दोनों में दर्शन लेने को आए थे, फोड़ दिया.
क्लायमेट जाम भारी झालं, जाम मजा आली आज. चला तर गाईज आता आम्ही आलोय नवीन मंदिरात. तेवढा काय आहे ना मंदिराचा? गडकारी, गडकालिका. हे बघा इथं एक दर्शन घेऊ.
कचऱ्याशी सावधान पैसे दिले.
चला गाईज आम्ही पोचलोय घरी, होम स्वीट होम. आणि आमचा पसारा तुम्हाला नेहमीसारखा पसारा. आणि लय पायाला पाय दुखायला लागला, ते पायाला झुरायला लागले.
लागले.
तर चला गाईज आता मस्त आम्ही जरा आराम करू, फ्रेश वगैरे होऊ जरा. आणि रात्री गेलो तर मग खाली फिरायला जाऊ जेवायला. चलो.